भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागल्याने चांदवडमध्ये फटाक्यांची आतशबाजी मी पुन्हा येईन नव्हे आलोच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी महाराष्ट्राचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांचे विधिमंडळ पक्षनेतेपदी अर्थात मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर महाराष्ट्रातील भाजपाप्रेमी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे सदरच्या निवडीने जणू महाराष्ट्रात आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे चांदवड येथील आमदार डॉक्टर दादा आयर यांच्या कार्यालयासमोर चांदवड तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात फटाक्यांची आदर्शबादिशी केली व एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त साजरा केला यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते विलास तात्या डोमसे बाळासाहेब वाघ व्यवहारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तात्या काबाडे सुरेश जाधव अशोक भोसले महेश खांदारे पिंटू बोयटे मानिक थोरे किरण भवर मुन्ना गांधी कैलास गुंजाळ प्रतीक सोमवशी पांडू भाडांगे सचिन कुलकर्णी राजाभाव आयरे देवदास आयर राजेंद्र गांगुर्डे व नितीन गांगुर्डे ॲडव्होकेट विकास जाधव सुहास हांडगे मिलिंद खरे रवींद्र जाधव सिद्धार्थ केदारे यांचेसह भाजप राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते आता आज देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे आणि आज चांदवड या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष चालू आहे आपण याच्या संदर्भात काय सांगाल खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राचं विकासाचं पर्व सुरू झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण महाराष्ट्राचं जे यशस्वी मुख्यमंत्रीपद ज्यांनी पाच वर्ष राबवलं आणि नंतर जी अडीच वर्षाची सत्ता राबवली महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनात सगळ्या महाराष्ट्राच्या आशा पल्लवीत झालेल्या आहेत शेतकरी असो मजूर असो त्याचप्रमाणे सर्व साधू संतांच्यासुद्धा त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाच्यासुद्धा शेतकऱ्यांच्यासुद्धा या ठिकाणी अतिशय आशा पल्लवी झालेल्या आहे आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा होत आहे त्यानिमित्ताने चांदवडमध्ये अतिशय जल्लोषात न देवेंद्र फडणवीस यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र भाऊ या महाराष्ट्र डबल इंजनमुळं सलाम सुपलाम केल्याशिवाय राहणार नाही असं जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी घर करून आलेलं आहे आणि जनतेला विश्वास आहे देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्र उंचीवर नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद बोला श्रीराम तुम्ही मायुतीच्या घटक पक्षात आणि आज देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आपण काय सांगा खर तर कार्यकर्त्यांचा गेल्या महिन्यापासूनचा जे परिश्रम होतं त्या परिश्रमाला राहुलदादा निवडून आले म्हणजे हे यश आलेलं आहे आणि आज राहुल दादांच्याच माध्यमातून आपण घटनेतं निवडलेलं आपल्या मतदारसंघातला प्रतिनिधी म्हणून आपण दादांना तिथं पाठवलेलं आहे आणि आज आनंदाची गोष्ट अशी का जे काही आठ दिवसापूर्वी विलंब झाला त्या आज संपुष्टात आलेला आहे आणि आज एक मताने भाजपच्या घटनेतेपदी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची गटनेतापदी निवड झालेली आहे म्हणजेच उद्याचे मुख्यमंत्री म्हणून ते आज जाहीर झालेले असं म्हटलं तर वाऊगं होणार नाही आणि निश्चितच महायुतीच्या या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे आठशे साडेसात वर्ष काम केलं त्याच्यापेक्षा जास्त गतीने काम या पंचवार्षिकमध्ये ते करतील असा विश्वास सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे त्याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही आणि निश्चितच आमच्या परिसरातून सुद्धा आज आम्हाला मंत्रिपदाची जी अपेक्षा आहे ती पण आमची पूर्ण होईल अशी आमच्या कार्यकर्त्यांना विश्वास आजही वाटतो कारण ने देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच आपल्या चांदोडच्या सभेमध्ये वीस हजारच्या पुढचा लीड दिला तर दादांना कॅबिनेट मंत्री करू म्हणून सांगितलेलं आहे आणि निश्चितच दादा कॅबिनेट मंत्री होतील याचाही आनंद याहीपेक्षा द्विगुणित होऊन उद्या आम्ही आणखीन आनंदोत्सव साजरा करू यात तीळ मात्र शंका नाही आणि हे यश हे सर्व कार्यकर्त्यांचं आहे या तालुक्यातील देवळा आणि चांदोड मतदारसंघातील जनतेचं चा आहे मतदारांचं आहे शेतकऱ्यांचं आहे कष्टकऱ्यांचं आहे आदिवासींचं आहे सर्व समाजांचं आहे लाडक्या बहिणींचं आहे लाडक्या भावांचं आहे या सर्व सर्वांचं श्रेय आहे असं मी मानतो आणि हीच खरी आजच्या या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आदरणीय फडणवीस साहेबांना शुभेच्छा देतो महायुती चांदवडच्या वतीने आज महायुतीतर्फे देवेंद्र फडणवीस फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे आपण काय सांगतो आम्ही महायुतीच्या वतीने आमचे आदरणीय महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना देतो भा अभिनंदन करतो आम्ही केलेलं हे केलेले काम गेल्या के एक महिन्यापासून त्यांना आम्हाला असं वाटतंय की आम्हाला यश प्राप्त झालेले सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सर्व पाठीशी राहिला भरघोत मताने आमचा महावितीला मतदान झालेलं आहे आणि आज आम्हाला खरं आनंद झालेला आहे सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्यामध्ये आज आम्ही आज मोठ्या प्रमाणामध्ये फटाके वाजवून पेढे भरून मोठ्या प्रमाणात आम्ही जल्लोष सुद्धा साजरा केलेला आहे तर आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना शुभेच्छा देतो पुन्हा एकदा अभिनंदन करतो या भू घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे गवगवित यश महायुतीला प्राप्त झालं त्यामध्ये महायुतीच्या वतीने तो सर्वात मोठा भाऊ होता भारतीय जनता पार्टी या पक्षाला सर्व कार्यकर्त्यांच्या अथक मेहनतीनंतर सर्वात जास्त जागा मिळाल्या आणि त्या पक्षाचे गटनेते म्हणून आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची निवड झालेली आहे या निमित्ताने फडणवीस साहेबांची जी निवड निवड झाली त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक आभार तर मानतोच परंतु या या ठिकाणी एक आठवण वा करून द्यावीशी वाटते की फडणवीस साहेबांनी चांदोड मुक्कामी त्यांची जी सभा झाली होती त्याच्यामध्ये असा शब्द दिलेला होता की या मतदारसंघातील जनतेने जर राहुल दादांना वीस हजाराचं मत सा मताधिक्य दिलं तर फडणवीस साहेब हे त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी पद पदी करू मंत्री करून आपल्यापर्यंत पाठवतील या निमित्ताने ही आठवण फडणवीस साहेबांना करून देऊ द्यावीशी वाटते आणि दादांना लाल दिव्याचे लाल दिव्याचं जे आमचं मतदारसंघाने वगैरे स्वप्न आहे ते पूर्ण करावं असं फडणवीस साहेबांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम